लोकशाही वाचविण्यासाठी राष्ट्रीय मतदार दिनी राज्यभर आंदोलन करणार, congres प्रदेश उपाध्यक्ष कुणाल पाटील. नेत्यांना उन्हात आणि कार्यकर्त्यांना सावलीत बसवून हिलाल अण्णांनी बाळासाहेबांचा मंत्र जपला, नामदार भुसे. श्री शिक्षण संस्थेच्या एस एम बियाणी विधी महाविद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन दोन हजार पंचवीस उत्साहात संपन्न. आणि dhule शहर वाहतूक शाखेने कानोसा शाळेच्या विद्यार्थिनींना प्रात्यक्षिकांमधून दिले वाहतूक नियमांचे धडे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगाच्या कृत्यांविरोधात लोकशाहीचं रक्षण तसेच मतदारांच्या हक्कांसाठी राष्ट्रीय मतदार दिनी महाराष्ट्रात जिल्हास्तरावर आंदोलने तसेच पत्रकार परिषद आयोजित करण्यात येत आहे. पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस. आजच्या दिवशी निवडणूक आयोगाची स्थापना झाली. मात्र अलीकडच्या काळात निवडणूक आयोग हा मनुवाद्यांच्या आणि भाजपच्या इशाऱ्यावर चालत असल्याचा आरोप आयोजित पत्रकार परिषदेत महाराष्ट्र प्रदेश congres कमिटीचे कार्याध्यक्ष कुणाल पाटील यांनी केला. यावेळी पत्रकार परिषदेला महाराष्ट्र प्रदेश congres कमिटीचे कार्याध्यक्ष कुणाल पाटील, माजी खासदार बापूसाहेब चौरे, dhule तालुका काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर दरबारसिंग गिरासे, शहर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनिल भामरे, साक्री तालुका congres अध्यक्ष भानुदास गांगुर्डे, संचालक साहेबराव खैरनार, चेअरमन लहू पाटील, सुरेश भाऊसाहेब देसले, शिंदखेडा रणजित अण्णा पावरा, मनोहर पाटील, अभिमान भोई, विलास पाटील, प्रज्योत देसले, किरण नगराळे, रवींद्र चौधरी, दिनकर पाटील, दूध संघाचे चेअरमन वसंत पाटील यांच्यासह शिंदखेडा, साक्री, शिरपूर, dhule तसेच dhule शहरातील congres पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. संभाव्य या कथित गडबड घोटाळ्याच्या संदर्भात काही मंडळींनी सर्वोच्च न्यायालयाकडे दाद मागण्याचा प्रयत्न केला, परंतु जे सर्वोच्च न्यायालय महाराष्ट्रातील अनैतिक पक्षांतराबद्दल म्हणजेच आमदारांच्या घोडेबाजार व खरेदी बाजाराबाबत निर्णय करण्याची क्षमता दाखवू शकले नव्हते, त्या न्यायसंस्थेकडून न्याय मिळणे अशक्यच होते. loksabha निवडणुकीच्या निकालानंतर एका विशिष्ट राजकीय पक्षातर्फे प्रत्येक विधानसभा मतदारसंघात सुमारे दहा हजार नव्या मतदारांची नोंद केल्याची माहिती समोर आली आहे. loksabha निवडणुकीच्या वेळी महाराष्ट्रातील मतदारांची संख्या नऊ कोटी एकोणतीस लाख त्रेचाळीस हजार आठशे नव्वद इतकी होती. विधानसभा निवडणुकीत त्यामध्ये छत्तीस लाख एकतीस हजार दोनशे एकोणऐंशीने भर पडली. ही आकडेवारी वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंतची असल्याची माहिती राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी दिली आहे. मतदारांमधील ही वाढ लक्षणीय म्हणावी लागेल.
मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर केवळ एका बटनाच्या माध्यमातून त्या केंद्रात किती मते पडली याची बेरीज मिळते. यानंतर त्या मतदारसंघातील सर्व मतदान केंद्रांमधील मतदानाची संख्या एकत्रित करण्याची बाब शिल्लक राहते. या प्रक्रियेला एवढा वेळ लागण्याची शक्यताच नाही. त्यामुळे प्रथम पाच वाजता, नंतर सहा वाजता, नंतर रात्री साडे अकरा वाजता आणि सरतेशेवटी मतमोजणीच्या काही वेळ आधी अंतिम टक्केवारी जाहीर करण्याची निवडणूक आयोगाची ही नवी पद्धत अनाकलनीय आणि गूढ आहे, असं देखील महाराष्ट्र प्रदेश congres कमिटीचे कार्याध्यक्ष कुणाल पाटील यावेळी म्हणाले.
पत्रकार बंधूंनो, आज राष्ट्रीय मतदार दिवस संपूर्ण देशभरामध्ये साजरा होतो आहे आणि या मतदार दिवसाचं औचित्य साधून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये इलेक्शन कमिशनचा निषेध करवण्याचा हा दिवस आज निश्चित केलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जागोजागीवरती आंदोलनं होत आहेत आणि प पत्रकार परिषदेच्या माध्यमातून लोकांमध्ये जनजागृती करून इलेक्शन कमिशनने केलेलं जे एकंदर दडपशाहीचं कृत्य आहे, ज्याच्यामध्ये ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून या संपूर्ण इलेक्शन प्रक्रियेमध्ये झालेला घोळ हा लोकांच्या समोर आला पाहिजे, याकरता आजचा हा निषेध दिवस नोंदवला जातो आहे. हा निषेध दिवसाचं मूळ जे कारण आहे त्याच्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आपल्याला माहिती आहे की ई व्ही एम मशीनला बंद केलं पाहिजे आणि या संपूर्ण देशामधल्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरती घेतल्या गेल्या पाहिजे, ही मागणी सर्वच राजकीय पक्ष गेल्या अनेक वर्षापासून करतायत. जेव्हा congres पक्ष सत्तेमध्ये होता तेव्हा भारतीय जनता पक्षाचे आताचे पंतप्रधानसुद्धा ही मागणी करताना आपल्याला अनेक वेळा दिसलेले आहेत. आजही आपण टी व्हीवरती त्यांच्या मोबाईलवरती त्यांच्या आपण रील्स बघतो की त्यांनीसुद्धा ई व्ही एमवरती शंका व्यक्त केली. या संपूर्ण जगामधल्या जेवढ्याही प्रगत देश आहेत या प्रगत देशांनीसुद्धा ई व्ही एमवरती शंका व्यक्त करून ई व्ही एमवरती मतदान हे आता कोणत्याही प्रगत देशामध्ये होत नाही आणि असं असतानासुद्धा या देशामध्ये ई व्ही एमवरती मतदान करण्याचा आग्रह आणि हट्ट हा इलेक्शन कमिशन हा कोणाच्या तरी आग्रहावरून करतोय, ही गोष्ट अत्यंत स्पष्ट झालेली आहे. या देशाच्या माजी निवडणूक आयुक्त निर्मला सीतारामन यांनीसुद्धा याच्यावर शंका व्यक्त केली होती आणि हे सर्व मशीन्स आपल्याकडे उपलब्ध असतानासुद्धा गुजरातमधूनच मशीन आपल्याला का आणावे लागले या विषयावरती निवडणूक आयुक्त जेव्हा शंका व्यक्त करतात तेव्हा मला असं वाटतं की ह्या लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत गंभीर अशी बाब आपल्या लक्षामध्ये आली पाहिजे. याचबरोबर आत्ताच्या ह्या महाराष्ट्राच्या ज्या निवडणुका झाल्या, या महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये सुद्धा ई व्ही एम मशीनवरती फार मोठ्या प्रमाणामध्ये संशय हा फक्त उमेदवारांनी नाही, राजकीय पक्षांनी नाही, तर असंख्य अशा मतदारांनी सुद्धा या ई व्ही एम मशीनवरती संशय व्यक्त केला गेलेला आहे. अनेक बूथवरती लोक हे रस्त्यावरती उतरले, लोकांनी रस्त्यावरती उतरून सांगितलं की आम्ही त्या ठिकाणी मतदान ह्या ह्या पक्षाला केलेलं आहे, परंतु आमच्या बूथवरती ते मतदान दिसत नाही, अशा प्रकारची शंका मतदारांनी व्यक्त केलेली असताना सुद्धा इलेक्शन कमिशन याच्यावरती कोणतीही टिप्पणी करायला तयार नाही. जेव्हा काही लोक सुप्रीम कोर्टामध्ये या विषयावरती गेले तेव्हा सुप्रीम कोर्ट, ज्या सुप्रीम कोर्टाने चाळीस आमदारांच्या निवडणूक निकालाला निकाल देण्याकरता सुद्धा, पक्षांतर बंदीचा कायदा असताना निकाल देण्याकरता सुद्धा अनेक वर्षे घालवून टाकले, त्या इलेक्शन त्या सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षा करून काही लोक इलेक्शन कमिशनच्या विरोधामध्ये जेव्हा गेले होते तेव्हा सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे की तुम्हाला निवडणुका जेव्हा जिंकता तेव्हा ई व्ही एम दिसत नाही आणि जेव्हा जेव्हा निव-, निवडणुका हरता तेव्हा ई व्ही एम दिसतं, असं म्हणून ही निवडणूक याचिका फेटाळून लावली. ही मला असं वाटतं की लोकशाहीच्या दृष्टीने पुन्हा एकदा अत्यंत खेदाची गोष्ट आहे. आणि म्हणून या अशा परिस्थितीमध्ये जर तुमच्या निवडणुका जर पारदर्शी होणार नसतील आणि या निवडणुकांवरती या देशातला नागरिक, या देशातला मतदार जर त्याच्या मतदान प्रक्रियेवरती विश्वास ठेवणार नसेल आणि तरीसुद्धा तो जर त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं भाष्य निवडणूक आयोग किंवा सरकार करणार नसेल तर ही अत्यंत गंभीर बाब आहे आणि या गोष्टीचा आम्ही अत्यंत तीव्र शब्दामध्ये त्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. विरोधकांचा त्याच्यावरती आक्षेप असताना त्यामध्ये, अ, जो मतदार आहे तो सुद्धा या ई व्ही एमवरती आक्षेप घेतो आहे आणि त्यामुळे त्याचा निषेध झाला पाहिजे आणि ही ई व्ही एम ही तात्काळ बंद केली पाहिजे आणि बॅलेट पेपरवरती निवडणुका घेतल्या पाहिजे, ही आमची मागणी आजच्या ह्या दिवशी पुन्हा एकदा आम्ही करतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे शिवसेनेचं सूत्र आहे. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सांगायचे की शिवसैनिकांना जपा, त्यांची काळजी घ्या. तीच परंपरा शिवसेनेचे मुख्य नेते eknath_shinde आणि आपण शिवसैनिक पुढे नेत आहोत. आज महारक्तदानाच्या या शिबिरात हिलाल अण्णा माळी यांनी नेत्यांना उन्हात आणि कार्यकर्त्यांना सावलीत बसवून बाळासाहेबांचा मंत्र जपला, असे गौरवोद्गार मालेगाव बाह्यचे आमदार तथा राज्याचे शालेय शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे यांनी काढले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील महारक्तदान शिबिराचं आयोजन धुळ्यातील फुलवाला चौकात शिवसेना नेते हिलाल माळी यांनी केलं होतं. शहरासह जिल्ह्यात गरजू गोरगरीब रुग्णांना भासणारा रक्ताचा तुटवडा लक्षात घेऊन हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात मार्गदर्शन करताना नामदार दादा भुसे म्हणाले की महारक्तदानाची परंपरा हिलाल अण्णा माळी पुढे नेत आहेत. या महारक्तदानाच्या माध्यमातून गोरगरीब गरजू रुग्णांना वेळेवर रक्त मिळू शकेल.
त्यातून आपोआपच शिवसैनिकांना पुण्य मिळेल. शिवसेना नेहमीच रक्तदान शिबिर आयोजित करीत असते. याआधी देखील खोलगल्लीत तसेच शैक्षणिक चौकात महारक्तदान शिबिर घेण्यात आलं होतं. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सतीश महालेंनी मागील वर्षी महारक्तदान शिबिर घेतल्याची आठवण नामदार भुसे यांनी यावेळी करून दिली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची समाजसेवेची परंपरा शिवसेनेचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री eknath_shinde पुढे नेण्याचं काम करीत आहेत. हिलाल अण्णा माळी यांच्या महारक्तदान शिबिराचं कौतुक करतानाच ज्या रक्तपेढ्यांनी या शिबिरासाठी सहभाग नोंदविला त्यांचे देखील आभार नामदार दादा भुसे यांनी मानले. हिलाल अण्णा माळी यांच्या shivsena_shinde गटाच्या प्रवेशावर भाष्य करताना नामदार दादा भुसे म्हणाले की, हिलाल अण्णा तुम्हाला येथे यायला उशीर झाला तरी काळजी नको. गेल्या अनेक वर्षांपासून शिवसैनिक म्हणून आपण सर्व काम करीत आहोत. तुम्ही तिकडे होतात तरी आपण एकमेकांच्या संपर्कात होतो. त्यामुळे शिवसैनिकांची नाळ एकमेकांशी जोडली गेली आहे. धुळ्यात शिवसेनेची प्रचंड ताकद आहे. आपण एक टीमवर्क म्हणून काम केलं तर शिवसेनेच्या धुळे जिल्ह्यातील ताकदीला कोणीही रोखू शकणार नाही. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं पाठबळ आपल्यासोबत आहे. म्हणून शिवसैनिकाने जनतेची सेवा करावी. शालेय शिक्षण विभाग हा आपल्याकडे आहे, त्यामुळे महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या शाळांकडे आपण सर्व शिवसैनिकांनी जाणीवपूर्वक लक्ष द्यावं. या शाळांमध्ये गरीब विद्यार्थी शिकतात. या शाळांमध्ये माध्यमिक सुविधा देण्यावर आपण भर देऊ. इंग्रजी शाळांमध्ये मराठी भाषा सक्तीची होण्यासाठी प्रभावीपणे अंमलबजावणी केली जाईल. तसेच शाळांमध्ये राष्ट्रगीताबरोबरच महाराष्ट्रगीत देखील गायलं जाईल, असंही ते म्हणाले. रक्तदान शिबिराचं उद्घाटन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते झालं. याप्रसंगी शिवसेना राज्य सचिव तथा उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी, साक्रीच्या आमदार मंजुळाताई गावित, जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, जिल्हाध्यक्ष मनोज मोरे, सतीश महाले, महानगर प्रमुख संजय वाल्हे, संजय गुजराती, सचिन बडगुजर, साक्रीचे विशाल देसले, राज माळी, राजेश पटवारी, चंद्रकांत म्हस्के, मच्छिंद्र निकम, देवराम माळी, तुषार पाटील, माजी नगरसेवक नंदलाल फुलपगारे, पुरुषोत्तम जाधव, चुडामन मोरे, संदीप चव्हाण, रवींद्र माळी, भटू गवळी यांच्यासह शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते. महारक्तदान शिबिरात शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान करून सहभाग नोंदविला. शिबिराचं यशस्वी आयोजन हिलाल माळी यांनी केलं होतं.
शिवसेना प्रमुखांची जी आपल्याला शिकवण आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्याचाच एक भाग म्हणून आजच्या या महारक्तदान शिबिराच्या माध्यमातून जे काही रक्ताचं संकलन होणार आहे, भविष्यामध्ये कोणीही गोरगरीब अडलेला नडलेला ज्या रुग्णाला रक्ताची गरज असेल त्या रुग्णाला शिवसेनेच्या माध्यमातून, तुमच्या सर्वांच्या माध्यमातून हे मोफत रक्त त्या ठिकाणी उपलब्ध करून मला वाटतं की एक प्रकारे जीवनदान देण्याचं पुण्याचं काम अशा या महारक्तदान शिबिराच्या माध्यमातून संपन्न होत असतं. आणि म्हणून हा एक महा उपक्रम गेली अनेक वर्ष आपल्या या धुळ्यामध्ये हिलाल अण्णांच्या माध्यमातून त्या ठिकाणी संपन्न होत असतो आणि तीच परंपरा आजच्या या उपक्रमाच्या माध्यमातून संपन्न होते आहे. मला वाटतं की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांच्या आदेशान्वये त्यांच्या मार्गदर्शनाखाली धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांनी पण असे अनेक समाजसेवी उपक्रम ठाणे जिल्हा असेल, महाराष्ट्रव्यापी त्या ठिकाणी त्यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत राहिले आणि तीच परंपरा शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री महोदय, करोडो लाडक्या बहिणींचे भाऊ माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी पुढे नेण्याचं काम एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. अण्णा, तुम्ही आज चांगलं केलंय, नेत्यांना थोडंसं उन्हात बसवलं आणि कार्यकर्त्यांना सावलीत बसवलं. शिवसेना प्रमुख हेच सांगायचे की प्रत्येक शिवसैनिकाची काळजी घ्या, त्यांना जपण्याचं काम करा आणि मला वाटतं की तीच परंपरा माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून पुढे नेण्याचं काम आपण सर्वजण जेवढं जेवढं जमेल त्या पद्धतीने पुढे नेत असतो.
नातेवाईक आहे तो प्रत्येक माणूस जेव्हा फोन करतो त्याची गरज पूर्ण केल्याशिवाय आम्हाला समाधान लाभत नाही. या जिल्ह्यामध्ये, या शहरामध्ये काय आजूबाजूच्या सर्वच तालुक्यातले, जिल्ह्यातले लोक जेव्हा इकडे येतात आणि जेव्हा रक्ताची मागणी करतात तेव्हा आम्ही अशा लोकांची सर्व गरज पूर्ण करतो. आणि याचं एकमेव कारण शिवसेना प्रमुखांच्या विचारधारेला विचारधारेला अनुसरून जो विषय आहे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण, तो आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये, या देशामध्ये ॲम्ब्युलन्स निर्माण झाली आणि ॲम्ब्युलन्स निर्माण झाली आणि मग ती रुग्णांना घेऊन जाते, वेळेवर ते रुग्णांना उपचार करते, त्यांचे प्राण वाचवते. परंतु शिवसेना प्रमुखांनी एक ॲम्ब्युलन्स जन्माला घातली आणि तिचं नाव शिवसैनिक आहे.
आणि शिवसेना प्रमुखांनी सांगितलं की लोकांना जिथं पाहिजे अन्याय अत्याचार विरोधात जिथं रुग्णाला गरज असेल तिथं सर्व आपण मदत करा. आणि आपला शिवसैनिक हा दिवस रात्र ॲम्ब्युलन्स सारखा धावत असतो. ॲम्ब्युलन्स सारखा धावता धावता तो कधी या राज्याच्या विधानसभेत गेला, कधी लोकसभेत गेला त्याला समजलं नाही. त्यापैकी एक जिवंत उदाहरण दादासाहेब भुसे आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आणि या धावत्या ॲम्ब्युलन्समुळे, या रुग्णसेवेमुळे, लोकांवर होणारे अन्याय अत्याचार दूर करण्यामुळे लोकांनी शिवसेनेला डोक्यावर घेतलं आणि आज ती शिवसेना आपल्याला या राज्यामध्ये, देशामध्ये वाटचाल करताना दिसते. आमचे स्वर्गीय आनंद दिघे साहेब यांचा देखील प्रभाव आमच्यावर आहे आणि ती धुरा राज्याचे माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री eknath_shinde साहेब हे देखील आपल्याला पुढे घेऊन जाताना दिसत आहेत. आणि एक जोरदार मुसंडी या राज्यामध्ये मारून त्यांनी पुन्हा या राज्यामध्ये शिवसेनेचं वर्चस्व स्थापित केलेलं आहे.
विभागामध्ये सातत्याने हिलालजी माळी यांच्या माध्यमातून अनेक शिवसेनेचे कार्यक्रम त्या ठिकाणी होत आहेत. हिलालजी माळी शिवसेनेचे हे कडवट शिवसैनिक गेले अनेक वर्ष या dhule जिल्ह्यामध्ये काम करतायत. त्यांनी खंत व्यक्त केली की मला यायला थोडा उशीर झाला, परंतु आपण या ठिकाणी आला, खऱ्या अर्थाने शिवसेना dhule जिल्ह्याची शिवसेनेची ताकद या ठिकाणी वाढलेली आहे. या विभागामध्ये अनेक वर्ष दादाजी भुसे साहेब असतील, मी असेल, सातत्याने या ठिकाणी आपल्या जिल्हा प्रमुखांच्या किंवा आपल्या माध्यमातून जे जे काही कार्यक्रम होते त्या कार्यक्रमाला सातत्याने उपस्थित राहतोय. मागच्या वर्षीच सतीश दादा यांनी एक रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. जवळजवळ एकवीसशे रक्तदात्यांनी त्या ठिकाणी रक्तदान केलं. असे विविध उपक्रम कार्यक्रम या जिल्ह्यामध्ये होत असतात. या राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या शिवसेनेत काम करत असताना जे काही विकासाची कामं आहेत, समाजाची विकासाचं, समाजाचं जे काही समाजाला देणं आहे ते देणं देण्यासाठी शिवसेना प्रमुखांनी जे आम्हा शिवसैनिकांना सांगितलं, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, खऱ्या अर्थाने mumbai शहर आणि एम एम आर रिजनमध्ये जेवढ्या police चौक्या किंवा जेवढे हॉस्पिटल्स नव्हती त्याच्यापेक्षा जास्त काही पटीने शिवसेनेच्या शाखा आणि ॲम्ब्युलन्स आपल्याला रस्तोरस्ती गावोगावी त्या ठिकाणी शहरात प्रभागामध्ये दिसत आहेत.
आपल्याला माहिती की गेल्या काही वर्षापूर्वी शिवसेनेने गोरेगाव येथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं आणि ह्या रक्तदान शिबिराला वर्ल्ड रेकॉर्ड झालं होतं. एक लाख रक्तदात्यांनी त्या ठिकाणी रक्तदान केलं होतं. हा सुद्धा वर्ल्ड रेकॉर्ड आतापर्यंत कोणी मोडू शकलेला नाहीये. ज्यावेळेस रक्तदा रक्ताची गरज होती त्या त्यावेळेस शिवसेना पुढे आली आणि शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्तदान हे काम त्या ठिकाणी सुरू झालं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. श्री शिक्षण संस्थेचे एस एम बियाणी विधी महाविद्यालय dhule येथे दिनांक पंचवीस जानेवारी रोजी वार्षिक स्नेहसंमेलन दोन हजार पंचवीस आणि पारितोषिक वितरण समारंभ अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे, विद्यार्थी, माजी विद्यार्थी आणि प्राध्यापक व प्राध्यापकेतर कर्मचारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अलका बियाणी, अध्यक्षा, श्री शिक्षण संस्था dhule यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं. प्रमुख पाहुणे police अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि प्राध्यापक डॉक्टर शिवाजी बी पाटील, सदस्य व्यवस्थापन परिषद, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, प्राध्यापक स्नेहल कांकरिया यांनी आपल्या प्रेरणादायी विचारांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन प्राध्यापक आशिष आर गांगुर्डे यांनी केलं, तर प्रास्ताविक ॲडव्होकेट सारंगी गुजराती यांनी केलं. प्रमुख पाहुण्यांचा परिचय ॲडव्होकेट मृण्मयी जोशी आणि प्राध्यापिका अपर्णा पाठक यांनी करून दिला. कार्यक्रमाची सांगता प्राध्यापिका अपर्णा पाठक यांच्या ऋणनिर्देशाने झाली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षा अलका बियाणी यांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांना उद्देशून सांगितलं की विद्यार्थ्यांनी कठोर मेहनतीने शिक्षण घेत समाजात योगदान द्यावं. शिक्षण हे जीवनाचा पाया असून योग्य दिशा आणि कष्ट यामुळे यश निश्चित मिळतं. police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की यशस्वी होण्यासाठी कठोर परिश्रम आणि शिस्त याला पर्याय नाही. जीवनात प्रामाणिक प्रयत्नांद्वारे कोणतीही गोष्ट साध्य करता येते. प्राध्यापक डॉक्टर शिवाजी बी पाटील यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणा देताना सांगितलं की शिक्षणासोबतच नेतृत्वगुण, सामाजिक भान आणि प्रगल्भ विचारसरणी अंगी बाळगली तर समाजाचा विकास साधता येतो. कार्यक्रमात विविध शैक्षणिक, क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व स्मृतिचिन्ह प्रदान करण्यात आलं. यावेळी श्री शिक्षण संस्थेच्या सचिव शिल्पा मस्कर, खजिनदार के बी नाबरिया, लीगल एज्युकेशन सेंटरच्या सचिव ॲडव्होकेट सारंगी गुजराती, dhule जिल्ह्यातील ज्येष्ठ विधिज्ञ एम एस पाटील यांची विशेष उपस्थिती लाभली. तसेच महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर प्रभाकर महाले, प्राध्यापक doctor Ashish Gangurde, advocate Rahul Kumar Maind, advocate Bhavesh Waghmare, advocate Anita Sawant, advocate Mrunmayi Joshi, advocate Bhagyashree Nagmoti, advocate Hitesh Patil, advocate Uttamrao Avchar, प्राध्यापक जगदीश कुवर व प्राध्यापकेतर कर्मचारी सौ विशाखा पाठक, जगदीश गायकवाड, गोपाल ठाकरे आदींचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाच्या अखेरीस प्राध्यापिका अपर्णा पाठक यांनी आभार मानत महाविद्यालय प्रशासन, शिक्षकवृंद आणि विद्यार्थ्यांच्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरला असून उपस्थितांनी कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल समाधान व्यक्त करीत विद्यार्थ्यांचं कौतुक केलं.
गावाला महाविद्यालय असलं पाहिजे. आणि त्यांनी जे महाविद्यालय सुरू केलं ते महाविद्यालय सुरू करताना असं म्हटलं होतं की माझ्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना कुठेही जाऊन शिक्षण घेता येईल, पण विद्यार्थिनींसाठी शिक्षणाची सोय नाही, म्हणून माझ्या मातृभूमीत शिक्षणाची सोय व्हावी म्हणून त्यांनी त्यांच्या मातृभूमी महाविद्यालय काढलं. आणि आज आनंदाने सांगतो की त्या ठिकाणी मुलींचं प्रमाण साठ ते बासष्ट टक्के आहे. म्हणजे मी जेव्हा त्या गावात अठ्ठ्याण्णव मध्ये गेलो तेव्हा ग्रॅज्युएट मुली गावामध्ये बोटावर मोजणे इतक्या होत्या. आज त्या गावातलं पंचकोशीमधलं कोणतंही घर असं नाही की त्या घरात किमान ग्रॅज्युएट माणूस नाही. म्हणजे फर्स्ट लर्नर, फर्स्ट पिढी लर्नर आमच्याकडे आली होती. आणि या गोष्टी खूप महत्वाच्या असतात. मोठ्या ठिकाणी मोठ्या शहरांमध्ये नवीन काही उभं करणं सोपं असतं, पण जिथे काहीच नाही त्या ठिकाणी नवीन काहीतरी उभं करणं हे खूप महत्वाचं असतं. आणि म्हणून ती तुम्हाला चांगली संधी आहे. मॅडमांनी असं म्हणलं की आम्हाला लवकरच आमचा एखादा विद्यार्थी त्याच्या क्षेत्रामध्ये पारंगत होऊन आम्हाला त्याला कार्यक्रमामध्ये केवढी मोठी अपेक्षा आहे आणि त्यासाठी सगळं मॅनेजमेंट, सगळा स्टाफ सर्व तत्पर असतो. हा सगळा खटाटोप तुमच्यासाठी चालू आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. छत्तीसावे राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस हे दिनांक एक ते एकतीस जानेवारी पावेतो साजरे होत आहे. या अभियानांतर्गत वाहतूक नियमनांची सामान्य नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी याकरिता विविध प्रकारचे उपक्रम राबविण्यात येत आहेत. शहरातील विविध शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींना dhule शहर वाहतूक शाखा येथील रस्ता सुरक्षा पथक आर एस पी प्रशिक्षक यांच्याकडून वाहतूक नियम आणि नियमनाचे प्रबोधन करण्यात आले आहे. ज्या ठिकाणी पथदिवे नाहीत अशा चौकात हाताच्या इशाऱ्यांनी वाहतुकीचे कशाप्रकारे नियमन करावे याबाबतचे प्रशिक्षण देण्यात आले आहे. त्या अनुषंगाने दिनांक चोवीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता कमलाबाई चौक येथे dhule शहर वाहतूक शाखेतर्फे कनोसा कॉन्व्हेंट शाळेच्या साठ विद्यार्थी विद्यार्थिनींना वाहतूक नियम आणि नियमनाचे प्रबोधन करून विद्यार्थ्यांकडून वाहतुकीची प्रत्यक्षपणे कशाप्रकारे नियमन केले जाते याबाबतची प्रात्यक्षिके करून घेण्यात आली. यानंतर दररोज प्रत्येक शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी यांना वाहतूक नियमन कशाप्रकारे केले जातं याचं प्रात्यक्षिक करून देण्यात येणार आहे. हा उपक्रम police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर police अधीक्षक किशोर काळे, उपअधीक्षक राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली dhule शहर वाहतूक शाखेच्या police निरीक्षक शिल्पा गोपीचंद पाटील, ललिता प्रभाकर मराठे, भूषण शेटे, तौसिफ शेख, नरेंद्र पवार, मयूर पाटील, प्रसन्नकुमार पाटील यांनी यशस्वी करण्याचा प्रयत्न केला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.